कुठला आहे? कुठला आहे सर? देवाला देवाला पडते.
तर नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहे सांगली जिल्ह्यामध्ये शुक्राचार्य महाराजांचं मंदिर पाहण्यासाठी. इथं असं म्हणलं जात आहे की इथे दगडाखाली एक मोठी गुहा आहे आणि इथे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं काय रहस्यमय आहे ते आपण सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकता मित्रांनो, आपण आहे सध्याला डोंगराच्या पायथ्याशी. हिरवीगार झाडे आपल्याला पाहायला मिळत आहे आणि खूप डोंगरावरती शुक्राचार्यांचं मंदिर आहे. पाहू शकता आपण चाललो आहे आता ह्या पायऱ्यावरून शुक्राचार्यांचं दर्शन घेण्यासाठी. पाहू शकता भक्त भाविकांची गर्दी सुद्धा इथे खूप मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी असं म्हटलं जातं की एक छोटासा दगड घेतला आणि त्या डोंगराच्या खाली मारला, मनातली इच्छा पूर्ण होणार असेल तर तो दगड ऑटोमॅटिक वरती येतो. मनातली इच्छा पूर्ण होत नसेल तर तो दगड खाली जातो. चला तर मग ते पण ठिकाण आपण पाहणार आहे. थोड्याच वेळात आपण मंदिरामध्ये पोहोचत आहे. पाहू शकता या साईडला सुद्धा हिरवीगार झाडी आणि वाहिलेला झरा. पहा, ह्या डोंगर खोऱ्यामध्ये वाहिलेला झरा पाहू शकता. इथे अतिशय छान वातावरण आहे. या साईडला पाहू शकता मोठमोठे झाडी सुद्धा आहेत. पहा वडाची झाडे. चला तर मग आपण जाऊया शुक्राचार्य महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण असा दगडी पायऱ्यांचा. मित्रांनो, परंपरेनुसार हे ठिकाण प्राचीन आहे. महाकाव्य ऋषी शुक्र दगडांमध्ये नाहीसे झाले होते, म्हणून त्यांची शेवटची विश्रांती स्थान बनले. ज्या ठिकाणी शुका दगडांमध्ये विलीन झाल्याचे मानले जात होते ती एक गुहा आहे. गुहेभोवती महादेवांचे मंदिर बांधले आहे. शुक्राचार्य हे ठिकाण महादेवांच्या टेकड्या आणि घनदाट जंगलीने वाढलेले आहे. गंगा नावाच्या भूगर्भातील पाण्याचा सतत प्रवाह असतो. गोमुखातील पवित्र पाणी, ज्याला विश्वासाने जिवंत झरा म्हणतात आणि प्राचीन भारतीय इतिहासाचे त्याचे मोठे महत्त्व आहे. शुक्राचार्य हे तपस्यासाठी विश्रांतीचे ठिकाण आहे, ज्याला दीपध्यान सुद्धा म्हणतात. शुक्राचार्य मंदिराच्या वास्तुशिल्पावरून ते 14 ते 16व्या शतकातील असावे.
असा अंदाज आहे. मित्रांनो, हे ठिकाण खूप पौराणिक आहे. पाहू शकता समोर महादेवांचं मंदिर आहे आणि आतमध्ये शिवलिंग आहे. या ठिकाणी सुद्धा एक छोटीशी गुहा आहे. पाहू शकता आतमध्ये भक्त लोक फुलं व इथे सुद्धा पूजा करतात आणि आतमध्ये सुद्धा एक शिवलिंग आहे. गुहेमध्ये खूप प्राचीन शिवलिंग सुद्धा आहे. पाहू शकता संपूर्ण अशी गुहा आपल्या pandharpur saty darshan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. इथे एक नंदी सुद्धा आहे आणि नागरायाची पाच फड्याची नागरायाची इथे मूर्ती सुद्धा आहे झाडाच्या बुडाच्या खाली. चला आपण ह्या साईडला जाऊया. हे असं प्राचीन ठिकाण आहे. हे शुक्राचार्यांचं तपस्या करण्याचं ठिकाण आहे. पाहू शकता आपलं इथे दर्शन आपण घेत आहे. आतमध्ये शिवलिंग आहे. चला आपण वरच्या साईडला जाऊया. पाहू शकता हे गैमुख आहे आणि त्यातून हे पवित्र मानलं जाणारं पाणी आहे. या ठिकाणी भक्त भाविक लोक गोमुखातून पाणी घेतात, आपल्या डोक्यावरून हात फिरवतात आणि हातपाय सुद्धा धुतात. पाहू शकता आपण सुद्धा या पवित्र पाण्याने तोंड धुतलेलं आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर pandharpur saty darshan यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. आपण अशा ऐतिहासिक पौराणिक ठिकाणांचे व्हिडिओ सतत आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो, ते नक्की पहा. पाहू शकता आपण आलो आता या साईडला. हा मंदिर परिसर आहे आणि भक्त भाविकांना एकच कळकळीची विनंती आहे, आपण देवाच्या गाभाऱ्यामध्ये दर्शनासाठी आलेलो असतो, घाण कचरा करू नका. पाहू शकता इथे वानर आहे, आपण माकड सुद्धा म्हणतो. या साईडला मारुती रायाची मूर्ती आहे. चला आता आपण खालच्या दिशेने चाललो आहे. या ठिकाणी सुद्धा भक्त भाविक लोक या साईडला बघत आहेत. हा मित्रांनो, याच ठिकाणी असं म्हटलं जातं की या डोंगरावरून खाली जर दगड मारला, तो जर दगड रिवर्सनी वर आला तर मनातली इच्छा पूर्ण होते, असं भक्त भाविक लोक म्हणत आहेत. पाहू शकता हिरवगार निसर्ग असं वातावरण. आपण आलो आहे डोंगराच्या पायथ्याशी. धन्यवाद.